श्री विश्वनाथं शरणं प्रपद्ये. शाश्वत वैभवाचा स्वामी भगवान सिद्धेश्वरांच्या पावन आणि पवित्र चरणी जगद्गुरु पलसिद्ध महास्वामीजींच्या पवित्र संजीवनी समाधीलाही स्मरण करून मन्मथादी शिवसंत बसवादी शिवचरण सद्गुरु वेदांताचार्य शिवाचार्य रत्न सिद्धलिंग शिवाचार्य गुरुमाऊली यांनाही या प्रसंगी नमस्कार करतो. पवित्र आणि ऐतिहासिक धार्मिक आध्यात्मिक राजकीय क्षेत्रात अग्रगण्य नाव गाजलं ज्या नगरीचं गाजलेले अशी बारामती नगरी, या पवित्र नगरीमध्ये श्रावणमास तपोनुष्ठान सोहळ्याचे समारोप आपण या ठिकाणी मोठ्या समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. विविध प्रकारचा जीवनाचा प्रवास करत असताना जीवनातील चढ उतार मानवी जीवनात येत असतात. ज्या प्रकारचं कुठेतरी गाडीला स्पीड ब्रेकर असावं म्हणून रस्त्यावरती गतिरोधक हे टाकल्या जातात का ते कुठेतरी आपल्या गाडीचा स्पीड वेगानं वाढून ऍक्सिडेंट होऊ नये याकरिता. तसंच काही प्रपंचातील व्यवहाराच्या माध्यमातून माणसाला पद, प्रतिष्ठा, सन्मान, अधिकार, संपत्ती ह्या गोष्टी अधिकाधिक प्राप्त झाल्या की कुठेतरी माणसाची गती या ठिकाणी विचाराविरहित वाढलेली राहते. म्हणून अशा वाढलेल्या गतीला समाजामध्ये कुठेतरी असे चढ उतार हे येतच असतात. त्याला आपण सुख आणि दुःख म्हणतो. म्हणून काम चांगलं काम करणाऱ्याला विरोधक आणि चांगल्या रस्त्यावर गतिरोधक हे शास्त्राचा नियमच आहे. त्याच्यामुळे समाजामध्ये समाजाला एकत्रित करण्यासाठी, समाज संघटन करण्यासाठी ज्या साधकाला कार्यकर्ता म्हणून काम करायचंय त्याच्या वाटेला अशा या गोष्टी येतच असतात. कारण काम करणाऱ्यालाच या ठिकाणी बोलल्या जातं. जो काहीच करत नाही त्याच्या चुका काढल्या जातात का? चुकीचं कोणाला म्हणल्या जातं? जो काम करतो त्याला. जो काहीच करत नाही, नुसतं बसून आहे, त्याला चुका काढायचा प्रश्नच येत नाही, कारण तो करतच नाही काही. आणि काम करणाऱ्याकडून चुका होणार आणि चुका झाल्याही पाहिजे, त्याच्याशिवाय समाज जागृत होत नाही, समाजाची दृष्टी या ठिकाणी दृष्टिकोन बदलत नाही. आणि ज्येष्ठ मंडळीच्या मार्गदर्शनाने, अनुभवाने कुठेतरी चुकणाऱ्याला या ठिकाणी समजदारी दिल्या जाते आणि त्याच्यात सुधारणा केल्या जाते. येणं केनं सांगण्याचा प्रकार या ठिकाणी एवढाच आहे की बारामतीमध्ये मोठ्या बहुसंख्येने समाज आहे.
आणि ह्याच्या त्याच्यासाठी आपण नाही तर आपल्या समाजासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या समाजाचा सर्वांगीण विकासासाठी आपण सगळेजण एकत्र आलो पाहिजे. वैयक्तिक कोणाचा द्वेष मत्सर असेल, राग असेल किंवा वैयक्तिक काही मतभेद असेल तर तो वैयक्तिक मतभेद आपल्या घरातल्या चौकटीपुरताच असावा. ज्यावेळेस समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून एकत्र येण्याची वेळ येते त्यावेळेस समाज आणि धर्म हेच दोन डोळ्यांना बघितलं गेलं पाहिजे आणि समाजानं एकत्र आलं पाहिजे. आठ दिवसापासून मला वाटू लागलं की आज संख्या वाढल, उद्या संख्या वाढल, उद्या संख्या वाढल. ज्यावेळेस बारामतीमधल्या समाजाची संख्या ऐकल्याच्या नंतर मला वाटलं आठ दिवसातून कधी ना कधीतरी सगळ्यांचं दर्शन होईल. पण कुठेतरी आपण कोणी कामात व्यस्त आहे, कोणी नोकरीत व्यस्त आहे, आपापल्या व्यवहारामध्ये व्यस्त आहे. आयुष्यभर आपला संसाराचा गाडा चालणार आहे, पण याच्यामध्ये परमेश्वरानं आपल्याला दिलेल्या ऐश्वर्याचा, आपल्याला आयुष्याचा कुठेतरी एक दिवस का होईना आपण समाजासाठी, धर्मासाठी वेळ काढला पाहिजे, तरच आपण त्या समाजाचे अनुयायी म्हणल्या जातो. आजचा काळ हा संघटित होण्याचा आहे. आपसातल्या आपसात समज गैरसमज करून विखुरण्याचा काळ नाहीये आणि एकमेकांचा पाय ओढण्याचा काळ नाही, तर एकमेकांचे हात धरण्याचा काळ आहे. मी त्या त्या दिवशी बी सांगितलं चिंतन मांडत असताना की आपल्या समाजाची अवस्था कशी आहे, खेकडा वृत्तीची आहे. कशी आहे? वीरशैव लिंगायत समाज कसा आहे? खेकडा वृत्तीचा आहे. एकमेकाचे पाय ओढण्यामध्ये जास्त आपली बुद्धी खर्च करतो. तेवढीच बुद्धी जर आपण समाजाच्या विकासासाठी, समाजाला एकत्रित करण्यासाठी अनेक वेगवेगळ्या संघटना असतील, पक्ष असतील किंवा गटबाज्या असतील किंवा वेगवेगळे ग्रुप असतील, पण या सगळ्यामध्ये समाज महत्वाचा आहे, धर्म महत्वाचा आहे. समाज एकत्रित झाला पाहिजे, संघटित झाला पाहिजे, समाजाची ताकद निर्माण झाली पाहिजे. यासाठी जर प्रयास प्रत्येकाने जर केला तर मला वाटतं की जास्त दिवस लागणार नाही संपूर्ण बारामतीवर आपल्या लिंगायत समाजाचा अधिकार वाढवण्यासाठी. कारण सर्वांमध्ये आपण सर्वांगीण दृष्टिकोनातून अग्रेसर आहे. आपण राजकीय क्षेत्रातून, शिक्षण क्षेत्रातून असो, आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रातून, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण अग्रेसर आहे. कमी कशात आहे का आपण? कमी कशातच नाहीये. फक्त कमी याच्यातच आहे की आपण एकत्र येत नाही.
आपण अल्पसंख्याक आहे, अल्पसंख्याक आहे असं आपल्याला महाराष्ट्रामध्ये सांगितलं जातं, परंतु आपण अल्पसंख्याक नाहीये. आपण संघटित नसल्यामुळं अल्पसंख्याक आहे, आपण एकत्रित येत नसल्यामुळं अल्पसंख्याक आहे. विविध क्षेत्रामध्ये आपल्याला प्रतिनिधित्व आपल्याला पाहिजे त्या स्वरूपामध्ये आपल्या लोकसंख्येच्या नुसार मिळत नाही. त्याचं कारण काय असेल तर आपला असंघटितपणा, आपली नसलेली एकी, आपल्यामध्ये वेगवेगळे असणारे ग्रुप, गटबाजी याचा परिणाम आपल्या विविध क्षेत्रात काम करत असताना आपल्या त्याच्यावर परिणाम पडतो. सरकार असेल, शासन असेल, पक्ष असेल, ही कोणाची दखल घेतो? जे समाज संघटित आहे, एकत्रित आहे, त्याच समाजाची दखल घेते. मग अशा ठिकाणी संघटित झालेल्या समाजाला कोणाकडे हात पसरायची वेळ काम पडत नाही, कोणाकडे भीक मागायची वेळ पडत नाही, सरकारच आपल्याकडे येत आहे. ही ताकद समाजाची आगळी वेगळी असते. लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण याचे प्रत्येक अनुभव घेतले असतील कदाचित. काही मागण्या मंजूर करण्यासाठी मराठा समाजातील ज्यावेळेस आंदोलन केलं गेलं, एका व्यक्तीनं आवाहन केल्याच्या नंतर अख्खा संपूर्ण महाराष्ट्र तिथं उभा राहिला. तिथं पक्ष अंतर्गत असणाऱ्या पोटजाती सगळ्या विसरून आम्ही एक फक्त मराठा आहे याच्यासाठी सगळे एक झाले आणि संघटित झालेल्या समाजाची दखल कोणाला घ्यावा लागली? साक्षात डायरेक्ट शासन सुद्धा तिथं हादरलं. ही कशाची काय परिणाम आहे? संघटित होण्याचा, एक होण्याचा, एका शक्तीचा. आपल्याला या गोष्टी होऊन प्राप्त होणार नाहीत का? आपल्याही मुलाबाळांचं भविष्य आहे, आपल्याही प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर आहे, आपल्यालाही त्याचा लाभ राज्याश्रय मिळाला पाहिजे. यासाठी आपण सगळे संघटित झालो पाहिजे. आपल्या जे काही समाजाच्या वास्तू असतील त्या वास्तूचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, संस्थेचं हित जोपासण्यासाठी, संस्था म्हणजे एक वैयक्तिक काही ठराविक व्यक्तींची नसते, की ठराविक काम करणाऱ्या बॉडीची नसते, ती संस्था म्हणजे त्या समाजाची ओळख असते, समाजाचा स्वाभिमान असतो. त्या संस्थेच्या माध्यमातून समाजाला ओळखल्या जातं. म्हणून त्या संस्थेचा विकास आणि त्या संस्थेचं हित जोपासण्यासाठी सर्व समाजाला अग्रेसर होऊन काम करता येत नाही. म्हणून आपल्या समाजातूनच काही जणांना पुढाकार घेऊन हे कार्य करावं लागतं. आणि कार्य करत असताना कुठेतरी अनावधानानं काही चुका या ठिकाणी होत असतात. आपण सर्व समाज बांधवांनी सहकार्याच्या भावनेनं आपलाच बंधू आहे, आपलाच पोरगा आहे, आपलाच या ठिकाणी काका आहे, काकू, जे काही नात्याच्या संदर्भानं आपण भावनेशी नातं जोडून या ठिकाणी त्याला सहकार्याची भावना जर प्रत्येकानं जर ठेवली तर त्या माध्यमातून समाज हा संघटित झाल्याशिवाय राहणार नाही, एकत्रित आल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा असं चित्र निर्माण होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं बारामतीतल्या समाजाचं नाव महाराष्ट्रात नाही तर सगळ्या भारतात गाजल्याशिवाय राहणार नाही.
असंही बारामतीचं नाव संपूर्ण भारतातच आहे, बरोबर आहे की नाही? राजकीय क्षेत्राचा उगम ज्याला सूत्र म्हणतो, ते सगळे सूत्र इथूनच हलतात. पण त्या सूत्रामधील एक सूत्र जर लिंगायताच्या हाती आलं तर फार मोठी ताकद या ठिकाणी निर्माण होईल. पण त्यासाठी एकत्रितपणा, संघटितपणा महत्वाचा आहे. महात्मा बसवेश्वर जयंती असेल, मन्मथस्वामी जयंती असेल किंवा अनुष्ठान मिरवणूक असेल, ज्यावेळेस आपल्याला रोडवर आपली शक्ती प्रदर्शन करायचं आहे, समाजाची ताकद दाखवायची आहे, त्यावेळेस मात्र सगळे काम, धंदे, दुकानदाऱ्या, व्यवसाय सगळं बंद करून, नोकरी असती तर एक दिवसाची सुट्टी घेतली तर काही बिघडत नाही. आपण आपल्या घरगुती कामाला घेतो की नाही सुट्ट्या? वैयक्तिक कामाला सुट्ट्या घेतो की नाही? पार्ट्या करण्यासाठी सुट्ट्या घेतो की नाही? पिकनिकला जाण्यासाठी सुट्ट्या घेतो की नाही? मग समाजासाठी माझं कर्तव्य आहे, मी उपस्थित राहिलोच पाहिजे. अशा जर भावनेनं घरातले प्रत्येक सदस्य जर बाहेर पडला तर मला वाटते की रोडवरती आपल्याला तिथं ट्रॉफिक थांबवायचं काम पडणार नाही, तर शासन आपल्याला वर उभा राहील आणि ते ट्रॉफिक अडवण्याचं काम करेल. एवढी मोठी जर गर्दी रोडवर जर झाली शक्ती प्रदर्शन, तर बारामतीमध्ये जेवढे काही इतर समाज आहे सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसेल की एवढा मोठा लिंगायत समाज आतापर्यंत होता कुठं, आहे की नाही? कुठेतरी आपला आत्मस्वाभिमान जागृत करा. आपण हम भी किसी से कम नहीं, ही आता दाखवण्याची वेळ आलेली आहे, काळ आलेला आहे. ज्यावेळेस निवडणूक आहे त्या विविध पक्षामध्ये आपापलं काय काम करायचं करायचं, पण समाजाचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस सगळे पक्ष बाजूला, सगळ्या संघटना बाजूला, समाज हे महत्वाचं, हित डोळ्यासमोर समोर सगळ्यांनी एक आलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आपली ताकद आजमावली पद्धतीनं निवडणुका असतील, शिक्षण क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल, त्यावेळेस इतर समाज जे आपल्या अवतीभोवती राहणारे त्यांचं जे संघटन आहे, काही गोष्टी त्यांच्याकडून खूप काही आपल्याला शिकण्यासारख्या असतात, त्या आपण शिकून घ्याव्यात आणि आपल्या समाजामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा. छोट्या मोठ्या सन्मानासाठी, मोठे पदासाठी, अधिकारासाठी झगडा करत बसू नका, वाद करत बसू नका. कोणी जरी एखादा आपल्यातलाच बंधू जर पुढे होऊन पुढाकार घेऊन काम करत असेल तर त्याच्या स्वरूपामध्ये आपल्याला बघा आणि ते करतो म्हणजे मीच करतो ही भावना ठेवा आणि त्याच्या स्वभावामध्ये सहकार्य करा. निदान आपल्याला त्याला सहकार्य करता येत नसेल तर निदान चूप तरी बसा, आहे की नाही? कार्यकर्ता होत येत नसेल तर कार्याकर्ता तरी होऊ नका. कारण समाजामध्ये फार विचित्र घटना बारामतीतच नाही, अनेक ठिकाणी अनुभवायला येत आहे. आपला समाज दिवसेंदिवस ज्या गतीनं पुढे जायला पाहिजे तितक्या गतीनं मागं पडत चाललाय. याला कारण आपल्यातला अहंकार, आपल्यातला इगो, आपल्यातला मोठेपणा. आणि समाजासाठी, धर्मासाठी कुठेतरी आपल्याला सोडून द्यावा लागतो आणि आम्ही सगळे एक आहोत ही भावना त्या ठिकाणी ठेवावी लागते. त्यावेळेस कुठेतरी समाजाचा विकास होईल. म्हणून आपण या ठिकाणी आजच्या या सत्रातून एवढं तरी शिकावं. मिरवणुकीला बसल्याच्या नंतर समोर चार पाच महिला दिसल्या, मला वाटलं मिरवणूक आहे का काय, म्हणजे असं चित्र कधी आपल्या समोर समाजाचं येऊन याच्यामध्ये वैयक्तिक कोणाचा आव्हान नाही, तर आपल्या संपूर्ण समाजाचा अपमान आहे. कारण त्याच्यावरून परीक्षा घेतल्या जाते की हा यांचा समाज संघटित नाही, यांचा समाज एकत्रित नाही. आहे की नाही? कोणाचा अपमान आहे, कोणाचं नाव आहे? हे समाजाचं नाव आहे. मग हे कुठेतरी आपल्यामुळे आपल्या समाजाला गालबोट लागेल किंवा आपल्या समाजाच्या आकडेवारीवर बोट घेतल्या जाईल, ही आपण कधी पाप करू नका. म्हणून एक दिवस समाजासाठी, धर्मासाठी हा आपण दिलाच पाहिजे. आयुष्यभर आपण या ठिकाणी आपल्या स्वतःसाठी जगतो, पण आयुष्यातले कुठेतरी सात आठ दिवस, अकरा दिवस तरी अनुष्ठान काळाचे तरी आपण आपल्या समाजासाठी जगलो पाहिजे. अशा भावना ज्यावेळेस एकमेकांमध्ये निर्माण होतील त्याच वेळेस कुठेतरी या संस्थेचा, समाजाचा विकास या ठिकाणी होईल आणि धर्म संरक्षित केला जाईल. आजी असतील, माजी असतील, आजी पदाधिकारी, माजी पदाधिकारी जे काही असतील, आता अगोदरचे राहून गेले म्हणजे त्यांनी यायचंच नाही, उपस्थित राहायचंच नाही, दखल घ्यायचीच नाही, असं काही नसते. प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपण काम केलेलं आहे, आपल्याला अनुभव आहे, कोणीतरी करतोय ना, माझं कर्तव्य आहे. सगळ्यात अगोदर जास्त आपण पुढे राहायचं. हे एकमेकाचे पाय ओढण्यासाठी नाही, कधीतरी आपणही त्या पदावर होतो, आपल्या बाबतीतही असं घडलं असेल, त्या वेदना, त्या यातना, ते दुःख, ते संघर्ष हे प्रत्येकाच्या वाट्याला असतो. कोणाचा संघर्ष दिसतो, कोणाचा दिसत नाही, हा सगळ्यात मोठा या ठिकाणी फरक असतो. म्हणून आपल्याकडून कोणी दुखावल्या जाऊ नये किंवा काम करणाऱ्याला या ठिकाणी ओढल्या जाऊ नये, त्याची मानसिकता खतल्या जाऊ नये, याची दखल आपण समाजाने घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. निदान करतात त्यांना आपण सहकार्य करा, आपल्याकडून होत नसेल तर शांत बसा, परंतु ढवळाढवळ करू नका. समाज फोडण्याचं, समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचं आपल्याकडून पाप होता कामा नये, ही काळजी सगळ्यांनी घ्या. ते महिला असतील, पुरुष असतील, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, तरुणी असतील, प्रत्येकाकडून या ठिकाणी प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपण समाजाचे घटक आहोत, धर्माचे अनुयायी आहोत, आपलं काम आहे की नाही, आपलं कर्तव्य आहे की नाही? मग या ठिकाणी नाही आठ दिवस, अकरा दिवस, निदान दोन दिवस तरी आपण शेवटच्या टप्प्यातले अनुष्ठान काळात किंवा बसवेश्वर जयंती असेल त्यावेळेस मोठ्या संख्येनं आपली गर्दी रोडवर आली पाहिजे मिरवणुकीमध्ये, तरच आपल्या समाजाचं दर्शन आहे, आपल्या समाजाची ओळख आहे. तरुण मंडळी असेल, तरुणांनी एकत्रित या, करिअरच्या मार्गामध्ये करिअर करताना वैयक्तिक आपल्या कुटुंब चालवण्यासाठी, आपलं करिअर स्वतःचे जीवन चालवण्यासाठी करिअर महत्वाचं आहे. त्याबरोबर आपले धर्म, धर्म संस्कार आणि समाजाचं संघटन हेही तितकंच महत्वाचं आहे. ते कुठे विसरता कामा नये, कारण आपण त्या समाजाचे घटक आहोत. काही जरी आपण कितीही कोण्या मोठ्या पदावर जरी गेलो, कितीही मोठे झालो तरी आपल्याला त्या समाजाचं म्हणूनच ओळखल्या जातं. आपल्याला शेवटी लिंगायतच म्हणणार, आप्पाच म्हणणार. आपण काही जरी कोण्या पदावर जरी गेलो तरी आपल्याला आपल्या जातीचा, आपल्या समाजाचा शिक्का लागणार. म्हणून आपलं कर्तव्य आहे अगोदर की समाजासाठी काहीतरी करण्याचं. मी तरुण मंडळीला नेहमी आवाहन करत असतो की आपला तरुण वर्ग जास्त फॅशनच्या आणि व्यसनाच्या मागे आहे. त्या व्यसनानं या ठिकाणी स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करून घेतोय, कुटुंबही उद्ध्वस्त करतोय आणि या ठिकाणी समाजाचंही नाव खराब करतोय. अशा गोष्टी तरुणाकडून होऊ नये. तरुणाचं तारुण्य, पुरुषत्व याची समाजाला, धर्माला, राष्ट्राला गरज आहे. तरुण हा एकत्र आल्याच्या नंतर काहीही करू शकतो, कारण कर्तुमा कर्तुम अन्य कर्तुम सिद्ध करण्याची शक्ती तरुणामध्ये आहे. हा देश घडवला असेल तरुणांनी, हे राष्ट्र उभा केला असेल तरुणांनी, हा अध्यात्म मार्ग या समाजाला दिला असेल तर तरुणांनी दिलेला आहे. म्हणून तरुणाचं फार मोठं योगदान या ठिकाणी आहे. म्हणून तरुणांनी व्यसनाच्या मागे लागून, फॅशनच्या नावा मागे लागून आपलं आयुष्य बर्बाद करू नका, आपला वेळ खर्च करू नका, आपलं तारुण्य, आपलं पुरुषत्व या ठिकाणी नष्ट करू नका. तुमच्या ताकदीची, तुमच्या तारुण्याची या समाजाला संघटित करण्यासाठी वापर करा, या धर्माचं संरक्षण करण्यासाठी वापर करा. ज्यावेळेस या राष्ट्रावर, देशावर आपत्ती येईल त्यावेळेस त्या देशासाठी काहीतरी करण्यासाठी वापर करा, तरच आपल्या खऱ्या अर्थाने या पुरुषत्वाचं सार्थक आहे. अशा प्रकारची भावना अंतःकरणात ठेवून एकत्रित या, संघटित व्हा. बारामतीचं नाव आपल्या सर्व समाज बांधवांनी संघटित होऊन, एकत्रित येऊन आणि विविध प्रकारचे परोपकाराचे कार्य या ठिकाणी आयोजित करून आपण या ठिकाणी हे नाव समाजाचं उज्ज्वल करावं. आणि ज्या पद्धतीनं श्रावण हे अनुष्ठान काळामध्ये सात ते आठ दिवसामध्ये ज्या ज्या महिला भाविकांनी मोठ्या तऱ्हेनं उपस्थिती या ठिकाणी लावली, त्याच्या ज्येष्ठ महिला भजनी मंडळ असेल, नंतर अक्का महादेवी महिला भजनी मंडळ असेल, रुद्र मंडळ असेल, आणखीन कोणतं जरी मंडळ असेल, ज्या ज्या सगळ्याच महिला मंडळाचे आणि जे महिला मंडळमध्ये नाही त्या सुद्धा महिलांचे सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. तुमचं सगळ्यांचं कौतुक. आपण जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून खऱ्या अर्थानं जे अध्यात्माचा झरा आहे हा बार बारामती मधला या ठिकाणी चिरंतर तेवत ठेवला.
जर आपली उपस्थिती राहिली नसती तर कुठेतरी हा चिरंतर दिवा हळूहळू फडफडल्या दिवा राहिला नसता, परंतु आपण ते शाश्वत ठेवण्याचा प्रयत्न आपल्या संख्येने या ठिकाणी केला. मातृशक्ती ही जागृत झाली की या ठिकाणी पुरुषत्वाची शक्ती जागृत होते. म्हणून पुरुष आणि महिला दोघांची संख्येचं संख्याबळ या ठिकाणी वाढावं, समाज संघटित व्हावं. समाजामध्ये विविध प्रकारचे उपक्रम जे बारामतीमध्ये घेतले जातात, नवतरुणांना शिष्यवृत्ती असेल, या ठिकाणी भविष्य काळामध्ये आमच्या आप्पाजींना काशी महास्वामीजींना काही जागा अर्पण केली वसतिगृह वगैरे गुरुकुल काढण्यासाठी, असे दातृत्ववान समाजामध्ये व्यक्ती आहे, समाजाच्या भविष्याचा विचार करणारे आहेत, समाजाचं भवितव्य करिअर घडवण्याच्या दृष्टिकोनातून तळमळीनं काम करणारी मंडळी आहे. अशांचे कुठेतरी समाज संघटित होण्यासाठी या बारामतीमधून हे दीप ज्योत लावल्या जावी आणि त्या ज्योतीचा प्रकाश बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तो प्रकाशित व्हावा अशा प्रकारची कामना करतो. माझ्या अनुष्ठान काळामध्ये सर्व भक्त मंडळींनी खूप आपण भरभरून प्रेम दिलं, आपण आलात आणि या ठिकाणी मो रोज वेगवेगळ्या माझ्या माता भगिनी असतील, बंधू असतील, यांनी विविध भावनेच्या, श्रद्धेच्या, प्रेमाच्या माध्यमातून अंतकरणातून श्रद्धा आपली अर्पण केली आणि त्या श्रद्धेचा आज हा विरहाचा दिवस ज्याला म्हणतो. आपल्यामधून आपले जाण्याची इच्छा नाही, परंतु काही कामं हाती असलेली असते, कार्यक्रम पुढचे असल्यामुळं जाणं या ठिकाणी आवश्यक आहे. आपल्या सर्वांचं भरभरून मिळालेलं प्रेम, आपल्या सर्वांचं मिळालेली श्रद्धा भावना ही अशाच प्रकारची वाढत जाऊ. तुमचं प्रेम, तुमची भावना, तुमचं वात्सल्य असंच या लेकरू म्हणून, पोरग म्हणून, भाऊ म्हणून, दादा म्हणून काय नात्यानं या ठिकाणी आपल्याला लावायचं, त्या भावनेतून आपण या ठिकाणी जोडावं आणि त्या पद्धतीनं आपलं प्रेम, आपली शक्ती, आपली श्रद्धा भावना सदैव पाठीशी राहू द्यावी. आणि आपण एकदा तरी साखरखेड्याला सर्वांनी या, हे सर्वांना या ठिकाणी निमंत्रण आमंत्रण सुंदरतेने जगत सिद्धांच्या जागृत समाधीच्या दर्शनाकरिता आपण त्यांच्या आशीर्वाद घेण्यासाठी आपण सर्वांनी यावं अशा प्रकारची ही प्रेमाचा विरहाचा आजचा दिवस. पुन्हा भेटू, पुन्हा योग आल्याच्यानंतर नक्कीच आपण भेटू. नाही जरी कार्यक्रमाचा योग आला तर फोनवरती नक्कीच भेटू. आणि पलसिद्ध संस्थान नावाचं युट्यूबला चॅनल आहे, फेसबुकला चॅनल आहे, माझ्या नावाचं संस्थानचं बी आहे. त्याच्यावर विविध रोजचे दैनंदिन माझे सगळे कार्यक्रम लाईव्ह असतात. त्याच्यामुळं त्या माध्यमातून का होईना आपण एकमेकांशी संवाद साधू, भेटू अशा प्रकारची कामना करतो. वाढलेल्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. ओम तत्सत.